सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी उचललेला आपण पाहतो. तर निश्चितच आज त्यांचं नाही का, त्यांच्या स्मृतीचं आज खरंच म्हणजे अभिवादन केल्यासारखं असेल किंवा हे खरं जिवंत स्मारक आहे असं म्हणता येईल. कारण का इथून पुढे कुठल्याही घरामध्ये कुठलीही मुलगी असेल तर तिच्या शिक्षणाचा भार आता कुटुंबियावरती न राहता सरकार अगदी KG to PG मुलींना मोफत शिक्षण देणार आहे. तर नवरात्रीच्या आज पहिली माळ समजा, नवरात्रीमध्ये आपण म्हणत असतो की आदिशक्ती किंवा हे जी उत्पत्ती आहे सृष्टीची, त्याच्यामधलं मूलभूत घटक जी सृष्टी आहे किंवा ज्याला आपण म्हणतो फेमिनिटी किंवा स्त्री, हा जर आशय आपण घेतला तर निश्चितच त्याचं आद्यस्थान आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहता प्रगल्भ समाज या आशयाने आज हा खऱ्याखुऱ्या चालत्या फिरत्या जिवंत आदिशक्तीचा जागर म्हणण्यास वावगं ठरणार नाही असं हे KG to PG 100% मोफत शिक्षण. आता खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो की घराघरात जन्माला येणारी ती लेक ही कोणासाठी नकोशी असते. तर निश्चितच आता त्या मानसिकतेमध्ये 100% बदल होईल आणि सदरील लेक ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही मानसिकतेतून ओझं न वाटता आता ती आधार वाटायला लागेल असं अशा मानसिकतेच्या लोकांकडून अपेक्षा करायला काही हरकत नाही. आजचा कौल आहे नवरात्र आदिशक्तीचा जागर. आता तरी पालक मुलींना पाठबळ देणार का @लाडकी लेक? सरकारने जो निर्णय घेतलेला आहे मुलींच्या शिक्षणामध्ये KG म्हणजे अगदी बालवाडीपासून PG म्हणजे तुमच्या पदव्युत्तर शिक्षणापर्यंत मुलींना मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. निश्चितच त्याचा खर्च सरकार उचलणार आहे. लक्षात आलं का? राहिली गोष्ट, मग माझा प्रश्न हा आहे की जे कोणी जो काही आशय असेल ज्यांच्या मानसिकतेचा, जे आजपर्यंत मुलींना ओझं समजत असतील किंवा नकोशी समजत असतील, आता तरी अशा लोकांकडून ह्या निर्णयाद्वारे मुलींना पाठबळ दिलं जाणार का? तर आणखीनही काही कपाळ करंटे लोक आहेत ज्यांना बहुतेक प्रश्नच कळालेला नसावा आणि निर्लज्जपणे ते म्हणतायत नाही. तर अशा तुमच्या मतदानाचा धिक्कार आहे. माणूस म्हणून तुम्ही अशा मतदानाद्वारे सामाजिक जो काही आता क्रांतीचा भाग आहे तर त्याला तुम्ही काय म्हणतात, गालबोट आहात, काळं फासत आहात. आज तरी तुमच्याकडून 100%ची अपेक्षा होती, पण हे जे कोणी नो लिहिणारे आहेत, नवरात्र आदिशक्तीचा जागर, आता तरी पालक मुलींना पाठबळ देणार का?